तर मग तुम्ही काय करणार? मग काय एकमेकाचे केस कापत बसणार?
आपण जर बघितलं तर नाभिक समाजाबाबतचं जे वक्तव्य होतं, ज्यावरनं एक थोडंसं त्यावर काय स्पष्टीकरण आहे? नाभिक समाजाचे नेते त्यांनी दिलेलं आहे, त्यांनी तुमच्या पाठीशी नेमकं काय घडलं होतं तुमच्याकडनं ऐकायचं आहे.
हा ना. असं आहे की मी ज्या वेळेला भाषणाला उभा राहिलो ते अर्थातच हे आपलं कर्पुरी ठाकूर हे नाभिक समाजाचे होते, त्यांनासुद्धा भारतरत्न वगैरे मिळालं, ह्या सगळ्यांचा गोष्टींचा उल्लेख झाला. आणि नेमका त्याच दिवशी काही तास अगोदर माझ्याकडे एक
सोडतोय.
मेसेज आला होता की एका गावामध्ये एका नाभिक बांधवाने ओबीसीचा पोस्ट केली ओबीसीच्या बाजूने, म्हणून मराठा समाजातले तिथले लोक, त्या गावातले लोक, त्यांनी अशी म्हणजे मेसेजद्वारे दवंडी पिटवली की या माणसाच्या, या नाभिकाच्या दुकानावर कोणीही जायचं नाही केस कापायला, म्हणजे त्याच्यावर बहिष्कार टाकायचा. त्या
सर, नेमकं कोणतं गाव होतं ते?
मला ते तर आठवत नाही, काढावं लागेल, जायचं नाही. तर मी म्हटलं हे असं कसं? उद्या त्या गावच्या सगळ्या लोकांनी ठरवलं, म्हणजे नाभिक समाजाने, की तुम्ही आमच्या अशा सम बांधवावर जर तुम्ही बहिष्कार टाकला आणि उद्या सगळ्या नाभिक तिथल्या नाभिक समाजाने तुमच्यावर बहिष्कार टाकला, जे मराठा समाजाचे लोक म्हणतात की बहिष्कार, तर मग तुम्ही काय करणार? मग काय एकमेकाचे केस कापत बसणार? त्या गावापुरता हा प्रश्न होता आणि नाभिक समाजाची बाजू घेऊन मी बोललो होतो की अशा प्रकारे बहिष्काराची गोष्ट कोणी बोलता कामा नये, त्याचा उलट परिणामसुद्धा होऊ शकतो. आता सुद्धा जे आहे म्हणजे अनेकांनी जे आहे त्यांचे नाभिक समाजाच्या संघटना लोक त्यांनी माझी बाजू घेऊन मांडलेली आहे, ते आलेले आहे. आत्तासुद्धा जे आहे हे दत्तात्रय अनारसे जे आहेत महाराष्ट्र नाभिक महामंडळाचे, त्यांनीसुद्धा तेच सांगितलं की सगळं का मी जे म्हणतोय तेच त्यांनी सांगितलं की गावापुरतं मर्यादित होतं, आमच्या माणसावर बहिष्कार टाकलेला होता आणि तेवढंच ते होतं. तर ते अर्धवट वगैरे जे काही माहिती जे कोणी देत असतील त्याच्या आहारी कोणी जाऊ नये हे म्हटलेलं आहे ते सगळं.
आपल्या टीकेवर या सगळ्यानंतर आता
तर ते सगळे आता नाभिक समाजाचे सगळे महामंडळ माझ्या बाजूने उभे राहत आहेत.
यानंतर तुमच्या हे वक्तव्य, त्यानंतर झालेल्या वादानंतर जरांगे म्हणतायत की अशा पद्धतीचा जर तुम्ही अपमान करत असाल तर येत्या काळात ग्रामपंचायतीत निवडून येणार नाही.
अहो जरांगे काय, जरांगे जरांगेंना सांगा तू अगोदर ग्रामपंचायतीला उभा राहा. Chhagan Bhujbal या मुं ग्रामपंचायतीने मुंबईच्या महानगरपालिकेत पंचवीस वर्ष निवडून येऊन दोन वेळा महापौर झाला आणि दोन वेळा आमदारसुद्धा झाला आणि त्याच्यानंतर येवल्याला सुद्धा चार वेळा आमदार झाला. तर तू मला सांगण्याची काही गरज नाही ग्रामपंचायतीला वगैरे काय, तू अगोदर उभा राहा नीट. हां.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.